मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा.
अरे जमलं जमलं, अरे मी वाचित होतो नाच.
हा झाली झाली, चालू झाली.
ओ golu dada, चला लवकर.
ए, कुठं
जायचे बाहेर जरा आपल्याला मित्रांसोबत.
बाहेर? पण कुठं जायचं मित्र?
अहो जायचे मित्र ठरवणार तिथं, चला तुम्हाला बोलावले पटक्यात.
अरे कुठं जायचंय ते सांग मला. असं येताना येणार मी मोटर चालू केली ते बायकोला सांगून यावं लागेल.
अहो मग सांगा ना फोन करून, त्याच्यात काय एवढी दवा.
अरे फोनवर कसं सांगणार, तिकडं माणूस पण आलाय पाणी धरायला.
अहो काय golu dada, बायकोला सांगून येतो बायकोला सांगून येतो, काय ते बायकोचं पुतक सांगत राव तुम्ही सदा काय त्या बायकोचं सांगत राव. गावात लोक तुम्हाला नाव ठेवी द्यात, बायकोच्या पदरा खाली मांजर झालाय म्हणून. अहो तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य आहे का नाही?
अरे हाय ना मला स्वातंत्र्य, मी कुठं नाही म्हणतोय. आणि
मग हा येतं विचारायचं काय आला, स्वतःचा निर्णय स्वतःच घ्यायचा ना, काय त्या बायकोला जाऊन सांगायचं तुम्हाला.
बरं एक काम कर, तू हो पुढं, मी अं, लगेच सांगून येतो.
हा, तुम्ही काय करायचं ते करा, तुम्हाला लोक नाव ठेवतात त्या बायकोच्या नावावर.
अरे आलो जा पळ. ए बायको, बायको, आलो मोटर चालू करून.
केली ना, बरं झालं, तुमचीच वाट बघत होते.
हा.
हे घ्या अं, शेंगा फोडा, म्हणजे मी भाजी टाकते तोपर्यंत.
का? अजिबात मी शेंगा फोडून देणार नाही. अगं सगळे काम तू माझ्याकडून करून घेती. शेंगा फोडून द्या, कांदे कापून द्या, टमाटे कापून द्या, मोटर चालू करून या, पर पाणी भरा, हे सगळे काम मला करायला लावती. हे बघ, गावातले सगळे लोक आहे ना मला नाव ठेवतात की तू बायकोच ऐकतो, तुला काय वैयक्तिक स्वातंत्र्य आहे का नाही? आ? हे बघ, तू आजपासून मला अजिबात काय काम सांगायचं नाही आणि मी बी आहे ना आज आत्तापासून तुझं काहीच काम ऐकणार नाही.
आपण
चाललो मी माझं.
आपण घरची काम ही, ऐका तर. अहो भाजी बनवायची. ऐका माणूस एक काम ऐकत नाही.
आयला मंदी आहे तिथं. अरे ती तिच्या हातात तर हिरा दिसतोय मला, पण ती ह्या असं असं काय करते नावाने काय माहिती. अ ती हिरा गेला तिने, म्हणजे हा हिरा नाहीये. अरे तो नागमणी आहे. मंदी आणि नागिन. अयो मला आत्ता कळा ते मंदी नागिन आहे म्हणून. मंदी आणि नागिन. नाही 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 नाही, मला नाही, मला नाही.
ए, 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 अरे याच्या- ए, अरे ए, भाऊकी, ए, ए, भाऊकी, अरे काय लावलंय चाळे?
काय लावलंय म्हणजे नागिन.
नागिन?
हा नागिन.
कोण नागिन?
मंदा नागिन.
मंदा कसं काय?
अरे काय झालं, सकाळी मी एका तिच्या घरापुढून चाललो होतो, ती बसली होती काळी साडी घालून, तिच्या हातात एक एका मणी होता हिऱ्यासारखा, नागमणीच असतो ना तसा.
हो नागमणीच.
आणि ते असं घेतला तिने आणि असं नागिनीवाणी असं इकडं तिकडं असं असं डुलत होती चपाळावानी, असं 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 असं.
कसं कसं? आयला भारी वाटतंय हा.
मला सांग, नागिन नागमणी कुठं ठेवतो?
तोंडात.
हा, तिने काय केला, असा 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 नागमणी घेतला आणि असा गेला आणि पोटात ठेवला. मला पण विश्वास नव्हतं मंदा नागिन आहे म्हणून. तुला माहिती होतं का हे?
ओ, माझ्या गुरुनी सांगितलं होतं मला की नागमणी आहे ना नागिनीकडे असतंय म्हणून.
काय? हा. मग तिच्याकडं पण ये, माझ्या डोळ्यांनी बघितलं मी, मला पण विश्वास बसाना काय सांगायचं तुला, पण आता हाय खरं, कोण डावली ते, हाय ते हाय. आयला सिक्रेट न्यूज आहे बरं का. जाऊ का?
च्या या बायकोच्या नुसतं हे काम सांगते ते काम सांगते, तिचं आहे ना कामच ऐकत नसतो मी आजपासून. हा. ए दुसऱ्या थांब थांब थांब. कुठे चाललाय?
ए, काय रे बाबा, चाललोय गावात. का रे?
गावात चाललाय का?
हा,
अं, बरं चल ना, अं, एक काम आहे
अरे तू लांबून बोल ना जरा.
त्याला.
आयला.
आ, तू ढकलतोय कशाला?
ढकलतोय काय आला मी, लांबून बोलाय काय होतंय तुला?
अरे मग अ- अरे मित्र आहे म्हणल्यावर आता काय? बर चल.
मित्र मित्र काय नाही, मी नागाबरोबर मैत्री करीत नाही अजिबात, लांबून बोल.
अरे अरे असं काय बोलतो, मी काय नागासारखं केलंय तेव्हा तू डायरेक्टच नाग म्हणायला लागला मला.
काय म्हणजे तुझी बायको नागिन आहे ना, म्हणजे तू शंभर टक्के नागाची आहे.
आ, त्याला ए अरे बाबा आम्ही काय नाग बिग नाही.
गप तू, मी माझ्या डोळ्यांनी बघितले, सकाळी तुझ्या घरापासून चाललो होतो का, तुझ्या बायकोच्या हातात असा नागमणी होता आणि असं नागागत येड्यावानी चाळी करीत होती.
होय.
तो नागमणी आहे का, तिने असं जवळ जवळ घेतला आणि गिळला.
हा. छायला.
तरी मी म्हणलं मंदाने गोळ्यासोबत लग्न का केलं, मंदा नागिनी आणि तू शंभर टक्के नाग असणार आहे.
छायला म्हणजे माझी बायको नागिन आहे होय.
हा
मला बी आत्ताच कळतंय राव. ए माझी बायको नागिन आहे.
गोळ्या आईला जाऊ दे मरू दे, या लफड्यात पडायचंच नाही आपल्याला.
आईला मशीन नीट करायचंय पण कायला का कवा व्हायची काय नो. एक तर ज्वारीचा हंगाम आलाय, तेवढंच मशनीतून काहीतरी होईन दोन तीन लाखाचं उत्पन्न. माणसं बघायला लागतील नीट करायला. ए, ए,
ए पिंटू शेट, हे मग इकडे या, अलीकडे या.
कोण आहे? बंड्या काय तू?
हा शांत बसायचं, काय बोलायचं नाही. हा थांबा.
ए यार काय करतो?
या बाय, ऐक, बोलू नका ना, मी सांगतो ना तसं करायचं तुम्ही. हा हा. कळूलाच पाणी कशाला ढवळील,
ए
नागाच्या या मांत्रिकाला कशाला खवळील, नागाच्या मांत्रिकाला कशाला खवळील.
ए ए बट्या, ए अरे काय, अरे
पिंटू शेट, मी मी म्हणतो तसं करा ना.
काय करू?
अरे मी प्रॅक्टिस करतोय ना इथं.
कसली प्रॅक्टिस?
आ- तुम्हाला काय करायचं त्याच्याहून?
आणि काय काळे कपडे, काळा गॉगल, कोट बीट काय घालून कसला हिंडायला लागला यो?
माझ्या गुरुंनी मला सांगितलं होतं, ते नागिन पिक्चर मधले अमरीश पुरी आहेत का, ते माझे गुरु.
कोण कोण गुरु तू? हा
ते कसे नागिनीच्या माग अख्खा पिक्चर भर नागमणी शोधण्यासाठी घेण्यासाठी पळत होते, पण त्यांना नागमणी सापडला का?
हा, नाही.
नाही.
हा
मग त्यांनी मला रात्री स्वप्नात येऊन सांगितलं की बंडू, तुमच्या गावात एक नागमणी आहे, तेवढा नागमणी तू घे आणि नागांचा राजा हो.
हा, अरे
त्याच्यामुळे मी आहे ना आता नागमणी घ्यायची प्रॅक्टिस करतोय.
ए अरे रातच्याला पिक्चर बघितला असेल नागिन म्हणून तो अंगात भूत शिरला असेल नागमणी. आणि कुणाच कुणाच आहे नागमणी गावात?
तुला पिंटू शेट, मी नाही सांगणार तुम्हाला ते, म्हणजे मी तुम्हाला सांगन आणि तुम्ही घेता ना आणि तुम्ही नागाचा राजा होता.
अरे मला काय करायचं बाबा, उगा त्या नागमणीमुळे गावात काय अभद्र झालं तर मलाच बघावं लागल.
आणि मला प्रॅक्टिस करू द्या पिंटू शेट.
ए प्रॅक्टिस बिक्टिस इकडे काय करू नको, प्रॅक्टिस जा तिकडे, तू दुसरीकडे जाऊन प्रॅक्टिस कर. ए पाट्या जाय बरं इथून तू,
काय माणूस काय नाही, ए काय प्रॅक्टिस करू देणार नाही, मी माझ माझ दुसरीकडे करीतो.
हा जा दुसरी कर.
जा.
आईला लागा ए पक्क ठोयला का डोक्यातून काय रातच्याला पिक्चर बघितलं असेल, घेतलं डोळ खोक्यात. हे.
ए बायको, बायको बाहेर ये.
काय हो?
छायला खरंच नागिनी सारखी दिसते राव. हं, बरं शेंगा सोलायच्या ना, दे आणून, मी शेंगा सोलतो, कांदे कापतो, झाडून घेतो, अं, फरशी पण पुसतो, पाणी पण भरतो, जे काय असेल ते काम सांग मला, मी करतो.
काय नका करू, माझी मी समर्थ आहे सगळी कामं करायला.
नाही मी करतो बायको, अं, तू पाय पडतो, तू तू सगळं काम सांग सांग.
आओ आओ तुम्ही उभे राहा. पाया का धरताय तुम्ही?
बरं तू काम सांग ना मला.
नका राहू द्या, काय काम नका करू, परत तुम्हाला राग येतो, लोक नाव बिव ठेवतात मग तुम्हाला.
नाही अगं तू नको लोट घेऊ, मी सगळं काम. हे बघ, भांडे घासायचेत का, अं, फरशी पुसायची का, अं, कपडे धुवायचे का, अं, मग तू काहीतरी काम सांग मला, मी करतो.
नाही नाही नाही. बरं थांबा, आता तुम्ही एवढंच गुणी बाळासारखं वागायला लागले आणि काम मागायला लागले तर तुम्ही मोटर चालू केली ना, तेवढं रानात पाणी धरून या मग.
हा. हा केली. बर बर चालतो, अं, धरतो.
जमन ना?
हा.
हा.
शाळेला वाचलो बा. आयला जर का ह्या नागिनीचं काम नाही ऐकलं तर ही आहे ना मला गिळूनच घेईन. काम ऐकावं लागेल.
काय म्हणले का?
नाही काय नाही काय नाही, तू कर तुझं काम.
हा.
हा, इथंच आहे नागिन. या नागिनीचं घर हेच आहे. हिला वाजत आहे की चांगलं हे बी. नागिन बाहेर ये.
कोण आहे? ओ, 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 काय पाहिजे तुम्हाला?
काय हो, कोण आहे? ए, नागिन
बांड्या काय रे? ए, यार काय आलं तुला?
हेच ती, हेच ती नागिन.
ए यार बरा आहेस ना?
नागिन, माझ्या गुरुनी मला सांगितलेलं आहे, ते नागिन पिक्चर मधले अमरीश पुरी नाहीत का, ते माझे गुरु, त्यांनी मला सांगितलेलं आहे मोगॅम्बो खुश हुआ.
काय? हा, त्याच काय? अरे बंड्या, तो मिस्टर इंडिया मधल्या अमरीश पुरीचा डायलॉग आहे आणि ही ऍक्शन पुष्पा मधली.
आता पिक्चर कोणता बी असू दे ना, पिक्चरने काय फरक पडतोय, पण अमरीश पुरी अमरीश पुरीच आहे ना, कॅरेक्टर एकच आहे ना. ते माझे गुरु अमरीश पुरी.
येड्या, कॅरेक्टर वेगवेगळे, माणूस एक आहे.
मग ते काय काय पण अमरीश पुरी आहे ना, ते माझे गुरु, त्यांनी मला सांगितलेलं आहे नागिन की कोई प्रेम कहाणी नाही होती.
हा, त्याच काय? होय, नसन नसन मग तिची प्रेम कहाणी, त्याचं काय मला?
नागिन मग नागमणी दे, नागमणी दे,
ए यार कसला नागमणी, काय बोलायलास
नागमणी दे. तू लोक तू अशी नाही देणार नागमणी, माझ्याकडे एक जालिम इलाज आहे त्याच्यावर.
मग? काय?
बिल्ल्यांची नागिन निघाली, नागोबा डुलायल. नाही नाही नागोबा नाही, हा नागिन. बिल्ल्यांची नागिन निघाली, नागिन डुलाया लागली, बिल्ल्यांची नागिन निघाली, नागिन डुलाया लागली. अगं तू बी नाच की असं, नाच नाच ना थोडं.
ए मी का नाचू? मी नसते नाचत. याडा बेडा झालास काय?
नाही नाही थांब, ह्या गाण्यावर नाही तू. मैं तेरी नागिन तू मेरा सवेरा, मैं का दुश्मन तू मेरा दुश्मन सवेरा. आ,
अरे बंड्या, तुला गाणं बी नीट म्हणता येत नाही. असं नाही ते गाणं.
मग कसं आहे?
ते गाणं असे, मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा.
अरे जमलं जमलं, अरे मी वाचित होतो नाच. नागमणी दे पटकिनी, नागमणी दे,
ए माझ्याकडे नाही नागमिनी बिगमनी काय. अरे बाजू नको, ते कान ठळा बसायला ना.
नागमणी दे, नागमणी दे,
नाही नागमणी बराच ना तू. अरे का सारखाच वाजवायलाच बाबा.
नागमणी दे, नागिन नाही नागमणी.
ए यार काय चाललंय?
ओ सरपंच सांगा की या बंड्याला कसा वागायलाय.
अय बंड्या, हे काय अवतार केलाय तू?
बघा की.
सरपंच तुम्ही आहे ना या नागिनीच्या सभेच्या मध्ये येऊ नका. तुम्ही जर मध्ये पडताल तर तुम्हाला मी भस्म करून टाकील.
कोण नागिन?
ही नागिन,
हाय का?
ही नागिन?
हा नागिन आहे.
अरे मंदा येते.
कशाची मंदा सरपंच, आजपर्यंत हे रहस्य आपल्या गावात होत. ही कसं आहे दिसायला नुसती अशी बाई आहे, पण आतून ती नागिन आहे. नागिन कशी अशी सळ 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 करीत ती. बघा तिने कपडे बघा कसे घातले, सेम नागिनी सारखे.
बंडू, तुला ताप बीप नाही आला ना?
हा
नाही आला
मग काय नेमकं चाललंय काय तुझं हे?
बघा की.
कशासाठी चाललंय?
नागमणी.
नागमणी.
माझे गुरु नाही का ते नागिन पिक्चर मधले अमरीश पुरी, हा माहिती ना तुम्हाला ते अमरीश पुरी?
हा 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 माहिती आहे ना.
अबे कालिया कितने आदमी थे रे, ते अमरीश पुरी आमचे.
अरे बंडू, अरे ते अमजद खान साहेबाचा डायलॉग होता.
शोले मधला.
बरं ते जाऊ दे, मरू दे, चल. तू पिक्चर बघतो कोणचे कोणचे डायलॉग कशात घालितो ते जाऊ दे. पिक्चरचं ते ना पिक्चर मध्ये कॅरेक्टर करतात ते तसं काही नसतं आपल्याला पाहण्यासाठी, करमणूकसाठी. तुझं नेमकं काय चाललंय ते सांग.
काय नाही, मला नागिनीकडून नागमणी घ्यायचा आहे. माझ्या गुरूंनी सांगितलेलं आहे मला की नागमणी घे म्हणून तिच्याकडून.
अरे ए एक मिनिट थांब. ए मंदा, अरे मला ते
हा
नागमणी थांबा थांबा सरपंच, थांबा थोडं, नाच की थोडं.
तू मला आहे ना, ए यार ए यार थांब ना मंदा.
याला सांगा बरं, येड्यागतच करायला लागलाय.
अरे मला तुषार भेटला होता, तुषार मला म्हणला की ते मंदाने काहीतरी असं काहीतरी मनी असा हे केलाय आणि गिळलाय.
हा.
तू काय गिळलाय का काय?
नाही सरपंच, मी नाही काय गिळलं.
अरे काहीतरी अभद्र होईल पोटामध्ये जर गेला असेल तर दवाखान्यात घेऊन जावं लागेल, म्हणून मी घाई घाई आलोय.
अहो सरपंच, नाही काय गिळलं मी. मी कशाला गिळणार तो मनी बिनी?
नाही होय सरपंच, गिळा बिळा नागमणी हाय तिच्याकडे.
नाही.
अरे तू तू ते काय करीत होते असं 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 काहीतरी, मला ते तुषार सांगितलं, मला तिने गिळलंय काहीतरी ते.
अच्छा, आत्ता लक्षात आलं माझ्या ते. थांबा एक मिनिट.
सरपंच ना नागमणी
काय काही व्हायचं ना बाबा. अरे म्हणलं टेन्शन मध्ये माणूस काही करतय ना.
हे बघा, हे होत ते.
हे होतं का?
हा.
हा.
नागमणी गुरु, तुम्हाला जे जमलं नाही ते यश मी ओढून आणलंय. कोणी नाही दिलं यश आणलंय वाढून, साऱ्या संकटाशी असं लढून, जिद्द होती म्हणून लावलंय करून. गुरु आपली तपश्चर्या आज कोणाला गेली. अमरीशपुरी गुरु नागमणी कुठे नागमणी?
ए बंडू,
ए सरपंच द्या की नागमणी.
ए अरे ते काय नागमणी का त्यो?
अरे नागमणी नाही येतो. अहो सरपंच, आमचं झुंबर तुटलंय ना, त्याचा मनी येतो.
ए हा.
ए जंबर टुपले खोटं बोलू नको.
ए यार बंडू, हे जे आहे ना झुंबर असतो ना घरामध्ये, ह्यो याला होल आहे.
दिसलं का?
हे बघ इथून त्या हॉलामधून आहे ना कडी घालतात आणि अशी गोतावत्यात.
नागमणी नाही पाहिजे.
अरे नागमणी असतो का तवा ह्यो? त्यांच्या झुंबरचा मणी या.
हे काय बघ की इथं दिसना का तुला?
आयला.
लागला का असा नागमणी दे नाचून दाखव.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, तू काय हे गिळलं बिळलं नव्हतं ना?
ना मी आता मी कशाला गिळणार आहे, हे की तुमच्या समोरच आहे.
आईला अरे मला काळजी लागली होती मांदा, मला तुषार मानला की सरपंच असं असं झालंय, अरे मला लय काळजी लागली होती म्हणून मी आलो.
थांबा
अहो सरपंच, हे बघा इकडे दाखव दाखव इकडे, हे बघा कसं चमकतंय सगळ्या बाजूनी. मग मी ते बघत होते की कसं चमकत असेल नेमकं, हे कसं बनवत असतील ते विचार करत होते मी.
हा
एक मिनिट थांबा, तुम्ही का बोलू नका, मला माझ्या गुरुला विचारू द्या.
हा
ए, एक मिनिट गुरु, अमरीश पुरी गुरु, हे नागमणी का? नागमणी आहे का? नाही आयला. गुरु नाही म्हणले नागमणी.
हा मग नाहीच येतो.
अहं.
आणि असं नागमणी वगैरे काही नसतं.
ओ सरपंच, माझी बायको नागिन आहे.
काय रे
ही नाग आहे
आत आता तुला कोणी सांगितलं?
अं, मला ते दुसऱ्याने सांगितलं मला पण.
काय सांगितलं तुला?
ते मला अं, तुझी बायको नागमणी नागिन आहे आणि तिने नागमणी गिरला.
हा हे नागमणी आहे का?
ये
हे तुमच्या घरातल्या झोंबरचं का मणी आहे ना?
परवा नाही का झुमर तुटला आपला, त्याचा मन येतो.
हा की राव.
अरे काही ऐकतो कोणाचं गोळ्या.
हा ना इकडं नागिने म्हणे बायको माझी.
म्हणतात.
बायको, आजपासून आहे ना मी तुझं काहीच काम ऐकणार नाही.
काय
चाललो मी.
आता आता याला काय झालं?
झाले पहिले पाडे छप्पन.
चला हा चला.
जाऊ का म्हणते ते किती द्यायला लाव घरात
ए नाही मला जोडायचंय ते.
अरे अरे चला यांचा झोंबरचा मणी.
चौकटीला लावतो मी, चांगलं दिसते जरा शोच आहे ती.